बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. डबघाईस गेलेल्या जनता नागरी सहकारी पतसंस्थेच्या ठेवीदारांनी आगामी विधानसभेच्या मतदानावर बहिष्काराचा इशारा दिला आहे. नाशिक व येवल्यासह अनेक ठेवीदारांच्या मुदतपूर्व ठेवी पूर्ण होऊन देखील त्या परत न मिळाल्यामुळं जनता नागरी सहकारी पतसंस्थेच्या विरोधात ठेवीदारांनी यापूर्वीच आमरण उपोषण केले होते. मात्र अद्याप जनता नागरिक पतसंस्थेचा संस्थापक दौलत ठाकरे याच्यासह संचालक मंडळ व कर्मचारी हे मोकाट फिरत असून त्यांना अटक करून ठेवीदारांच्या ठेवी पुन्हा परत मिळाव्या याकरता येवल्यातील ठेवीदार संघटनेनं सहाय्यक निबंधक कार्यालय येवला येथे अधिकाऱ्यांना घेराव घालत निषेध व्यक्त केला. तसेच लवकरात लवकर आम्हाला आमच्या ठेवी परत मिळाव्या याकरता आंदोलनाचा इशारा दिला. तसेच आगामी विधानसभेच्या मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा देखील या संघटनांनी दिला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
आपण लेखी घेऊन 10 वेळेस लेखी घेतली, आतापर्यंत काय लेखी घेतली आता? ठेवू नका मावशी, थांबा.
कागदोर कसला घ्या, मुद्दा संपेल. मला पैसे पाहिजे, बाकी मला काय सांगू नका. ते बी आज आणि आत्ता ते कसे आले तर काय?
गेल्या 5 वर्षापासून जनता नागरी पतसंस्थेमध्ये आमच्या सर्व ठेवीदारांचे पैसे अडकलेले आहे. आम्ही वारंवार सहाय्यक निबंधक, DDR, SP office या सर्व ठिकाणी अर्ज फाटे करून त्यांना निवेदनं देऊन वारंवार भेटून यांनी अद्यापर्यंत आमच्या एकाही रुपयाचा प्रश्न सोडवलेला नाही. आज सर्व जनता इथं भयभीत झालेली आहे आणि सर्व हे जे अधिकारी आहे हे सगळं अंग काढूपणा करताय आणि संगत मताने हा विषय कसा लांबवण्यात येत आहे याच्यावर त्यांनी जास्त भर घातलेला आहे. सदर व आज आम्ही या सहाय्यक निबंधक ऑफिसला इथे आलेलो आहोत, तरीसुद्धा इथले औसाहेब म्हणून सुरेश कासार साहेब यांनी जनता नागरी पतसंस्थेचे औसाहेब आहे, यांनी अद्यापर्यंत 10 महिन्यापूर्वी आम्ही उपोषण केलं. त्या उपोषणामध्ये आम्हाला लेखी आश्वासन दिलं. त्या लेखी आश्वासनामध्ये असं आहे, 3 महिन्यात तुमचे सगळं पैसे देण्याचा आम्ही 100% प्रयत्न करतो, परंतु आजच्या मितीला 10 महिने झाले यांच्याकडून अद्यापर्यंत कोर्टातून यांनी आता आम्हाला जर पैसे जर मिळाले नाही, आज आम्ही विधानसभेवर आम्ही 100% बहिष्कार करणार आहोत आणि मतदानावर बहिष्कार झाल्यानंतर हे ह्या तालुक्यामधून सीट 100% पाडण्याच्या प्रयत्नात आहोत. आम्ही सर्वजण ह्या सहाय्यक निबंधक ऑफिसला आलेलो आहोत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आम्ही ऑफिसमधून उठणार नाही.
वर्षापासून हे जनता नागरी पतसंस्था याच्यातले पैसे ठेवीदारांचे परत मिळत नाही.
त्याबद्दल आम्ही एअर ऑफिसला वारंवार तक्रार करूनही आम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर भेटत नाही आहे. आमचे जर पैसे लवकरात लवकर नाही मिळाले तर विधानसभेच्या मतदानावर बहिष्कार घातला जाईल. त्याच्यानंतर आमचे घरातले सदस्य, माझी आई स्वतःची हे टेन्शन घेऊन या पैशामुळं वारलेली आहे. त्याचं जबाबदारी जनता नागरी पतसंस्थेचीच आहे. मंडळ आणि मोकार फिरणारे जे संचालक मंडळ आहे यांना त्वरित लवकरात लवकर अटक व्हावा एवढं माझं म्हणणं आहे.
स्वामी मुक्तानंदवर मी कार्यरत आहे. माझे 5 वर्षापासून जनता नागरी सहकारी संस्थेमध्ये पैसे अटकलेले आहेत, तर ते अद्यापही मला मिळालेले नाहीत. कष्टाने जे मिळवलेले पैसे आहे, माझेच नव्हे तर इथे अनेक शेतकरी वर्ग किंवा कर्मचारी वर्ग आहे, त्यांचे देखील पैसे अटकलेले आहेत. आम्ही अनेक वेळा आंदोलनं केली, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुमचे पैसे देऊ, परंतु अद्यापही पैसे मिळालेले नाहीत. तर या ठिकाणचे जे संचालक मंडळ, कर्मचारी जे आहेत, तर या ठिकाणी आम्ही असं बघतोय की त्यांना अटक तर झालेली नाही आहे, ते मोकाट फिरत आहेत. आणि ते जे दौलतराव जे ठाकरे आहेत, मी त्यांचा उल्लेख करते की ते पळून गेले असं आम्हाला कळालेलं आहे. तर त्यांच्यावर कोणतीही कार्यवाही केलेली जात नाही. जर शासनाने त्यांच्यावर कार्यवाही केली नाही तर आम्ही विधानसभा सभेवरती जे काही मतदान जे आहे त्याच्यावर आम्ही बहिष्कार घालणार आहोत.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.